दोन वर्षांपूर्वी मोठ्या हौसेने महागडा स्मार्टफोन घेतला. काही दिवसांनी सॉफ्टवेअरचं अपडेट आलं आणि फोन अचानक स्लो झाला. आपण विकत घेतलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू टिकत का नाहीयेत? तर लक्षात घ्या, हा योगायोग नाहीये, हा थंड डोक्याने केलेला एक कट आहे. यालाच planned obsolescence असं म्हणतात. ॲपलचा batterygate घोटाळा हा याचं उत्तम उदाहरण आहे. द गार्डियनने दोन हजार सतरामध्ये याचा पर्दाफाश केला. नवीन I O S update आलं की जुने iphone अचानक स्लो होतात अशी लाखो iphone युजर्सची तक्रार होती. ॲपलने हे मान्य केलं. त्यांनी सांगितलं की बॅटरी जुनी झाल्यामुळे फोन अचानक बंद पडू नये म्हणून आम्ही सॉफ्टवेअरद्वारे फोनचा स्पीड कमी करतो. पण यामुळे आपला फोन म्हातारा झालाय, स्लो झालाय असं वापरणाऱ्याला वाटतं. आता नवीन मॉडेल घ्यायला हवं अशी गरज निर्माण होते. फोनचा स्पीड जाणून बुजून कमी केलाय हे कंपनीने ग्राहकांना कळवलेलं नव्हतं. त्यामुळे या घोटाळ्यासाठी ॲपलला फ्रान्ससह अनेक देशांमध्ये कोट्यावधी रुपयांचा दंड ठोठावला गेला. planned obsolescence ही एक अदृश्य फसवणूक आहे आणि त्याविरुद्ध ग्राहकाने जागरूक होणं आवश्यक आहे.